नमस्कार, आपण पाहत आहेत global news network eighteen आणि आपण आहात माझ्यासोबत मी आहे सलीम खतीब. पाहूया मुंबईच्या काही महत्त्वाच्या घडामोडी.
सध्या गोव्यातील आग लागल्याची घटना अजून चर्चेचा विषय असताना मुंबईतील भायखळा परिसरातील माझगाव विभागात माझगाव दरबार नावाच्या हॉटेलमध्ये आग लागण्याची घटना समोर आली आहे. आग वेळेवर विझवली गेली, परंतु नेहमी या परिसरामध्ये विशेष रविवारच्या दिवशी राहगीर व नागरिकांची वाटचाल सुरू असतात. अशा वेळेत या हॉटेलमध्ये लागलेल्या आगीने मात्र खळबळ उडाली आहे. आग लागण्याची घटना हे स्थानिकांचे म्हणणं आहे की हॉटेलमधील चिमणी यामध्ये आग लागली होती, परंतु हॉटेल व्यवसायाकडून असे म्हटले जाते की शॉर्ट सर्किटमुळे आग लागली आहे. Byculla police station duty officer P S I Pathan आणि मोरे भायखळा पोलीस स्टेशन पाटील भायखळा फायर स्टेशनचे अधिकारी लक्ष्मण कांबळे बिल्डिंग आणि कारखान्याचे मुकादम घटनास्थळी उपस्थित होते. आग शॉक सर्किटमुळे लागली असून आग विझवण्यात आली आहे. कोणत्याही प्रकारची जीवितहानी झालेली नाही, अशी माहिती अधिकाऱ्यांकडून देण्यात आली आहे.